गुलाबाची लागवड बारामाही करता येते. बऱ्याचदा शेतकरी लागवड पावसाळ्याच्या सुरुवातीला जून जुलैमध्ये करतात. पावसाळा जास्त असलेल्या भागात ऑक्टोबर किंवा फेब्रुवारी महिन्यातही लागवड करता येते. लागवडीसाठी सुमारे 45 सेंटीमीटर अंतराचे खड्डे खणावे आणि प्रत्येक खड्ड्यात शेणखत, सिंगल सुपर फॉस्फेट आणि मातीचं मिश्रण भरावं. तसंच लागवडीसाठी 4 ते 6 महिन्यांचे निरोगी कलम वापरावे लागतात. मध्यम ते भारी जमिनीमध्ये गुलाबाच्या लागवडीसाठी गादी वाफा पद्धतीचा वापर करावा. त्यामुळे पाण्याचा योग्य निचरा होण्यास चांगली मदत होते. तसंच जास्त पाऊस झाला तर झाडांना नुकसान कमी होतं. त्यामुळे गादी वाफा 1 मीटर रुंदीचा करून 10 ते 20 सेंटीमीटर उंचीचा आणि लांबी आवश्यकतेनुसार असावी. एकरी ओळ पद्धतीला लागवड करताना 45 centimetre by 45 centimetre by 45 centimetre आकाराचा खड्डा घ्यावा आणि दोन खड्ड्यातील अंतर हे 75 ते 100 सेंटीमीटर इतकं ठेवावं. तर दोन ओळीतलं अंतर सुद्धा 75 ते 100 सेंटीमीटर इतकं ठेवावं. गुलाब शेतीची आंतरमशागत आणि फुलांची तोडणी सोयीस्कर व्हावी म्हणून झाड आणि ओळीचं अंतर शिफारसीनुसार ठेवावं. तसंच गादी वाफ्यावर ड्रीप आणि मल्चिंगचा देखील उपयोग करता येतो. त्यामुळे पाणी आणि तण व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करता येतं.